आज आपण बघणार आहोत भगरीचे थालीपीठ आणि त्याच्यासोबत बटाट्याची चटणी. भगरीचे थालीपीठ आणि बटाट्याची चटणी हे खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. खूप छान असे लागते चवीला. ते कसे बनवायचे हे आपण पूर्ण व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. मग सर्वांचे माझ्या Radhika's recipe and vlog ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहेत. आपल्या चॅनलमध्ये आपण सर्व घरगुती रेसिपी ह्या बघत असतो. चला तर आज आपण बघणार आहोत उपवासाचे भगरीचे थालीपीठ आणि बटाट्याची चटणी. तर ते कसं ते बघूयात. चला सर्वप्रथम मी बटाटे हे व्यवस्थितरित्या सोलरच्या मदतीने सोलून घेतलेले आहेत आणि त्याचे मी एकसारखे असे उभे काप करत आहेत. गोल गोल काप करून घ्यायचे आहेत सर्व बटाट्यांचे आपल्याला व्यवस्थितरित्या, ते मी करत आहे. संपूर्ण गोल काप करून झाल्यानंतर आपल्याला ते बटाटे व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे दोन ते तीन पाण्याने. व्यवस्थित धुतल्यानंतर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची धूळ वगैरे राहत नाही, त्यामुळे आपण बटाट्याचं स्वच्छ पाणी निघेपर्यंत धुवून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम आपण कढई गरम करण्यासाठी ठेवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपण बटाट्याची चटणी ही लाल मिरचीची बनवणार आहोत. त्यासाठी आपण काही लाल मिरच्या ह्या घेतलेल्या आहेत, देठ काढून त्याचे व्यवस्थित जे देठ असतात ते काढून घ्यायचे आहे आणि त्या मिरच्या आपल्याला दळायच्या आहेत. त्यासाठी त्या काय असतात ह्या दिवसामध्ये त्या सादळलेल्या असतात, त्याच्यामुळे आपण काय करायचं की मिरच्या दळण्या अगोदर ह्या थोड्याशा भाजून घ्यायचं, जेणेकरून त्याला कडकपणा येईल आणि त्या एकसारख्या व्यवस्थित दळल्या जातील. त्यासाठी मिरच्या ह्या भाजून घ्यायच्या आहेत. ह्या कुठल्याही प्रकारच्या मार्केटच्या मिरच्या नाही आहेत, आपल्या जी घरची हिरवी मिरची येते ती थोडीशी लाल व्हायला लागल्यानंतर ह्या मी मिरच्या साईडला करून ठेवलेल्या होत्या, जेणेकरून त्या आपल्याला तिखट जेव्हा आपण उपवासाचं तिखट बनवायचं असेल तेव्हा आपण ह्या मिरच्या वापरू शकतो. त्याच्यासाठी ह्या मिरच्या साईडला कडक करून ठेवलेल्या असतात आणि जेव्हा मला वापरायचं असतं तेव्हा मी त्या थोड्याशा भाजून घेते आणि त्यानंतर त्या दळून घ्यायच्या, जेणेकरून उपवासासाठी लागणारी लाल मिरची ही आपल्याला तयार होते. आता ह्या भाजून घेणार आहेत आणि थोड्याशा नॉर्मल थंड झाल्यानंतर मी ह्या दळून घेणार आहेत. मिरची आपण भाजून घेतो त्याच्यामुळे मिक्सरला फिरवल्यानंतर ती व्यवस्थित एकसारखी वाटण तयार होते आणि छान अशी आपली लाल मिरची उपवासासाठी लागणारी ही तयार होते. कुठल्याही प्रकारची मार्केटमधनं विकतची मिरची आणायची गरज नाही आहे, अशाच तुम्ही घरात ही मिरची तयार करून घेऊ शकता. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी मिरची ही आपली तयार झालेली आहे. तर आता मी भाजीला फोडणी देण्यासाठी घेतलेलं आहे. कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, त्यामध्ये आपण आपल्या चवीनुसार आपण जेवढं तिखट खाऊ शकतो त्या पद्धतीने आपण मिरची ही बटाट्याच्या चटणीसाठी ॲड करायची आहे आणि त्यामध्ये आपण जे बटाट्याचे काप केलेले आहेत गोल ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे. याला आम्ही बटाट्याच्या चकल्या पण म्हणतो, तुम्ही काय म्हणतात नक्कीच मला कमेंट करून सांगा.
मिरचीमध्ये आपण काय टाकलं तर फक्त बटाटे टाकलेत, कारण की आपण ही उपवासाची बनवणार आहोत. त्यामध्ये आपण ॲड करून घेत आहोत चवीनुसार न मीठ. बटाट्याच्या चटणीमध्ये फक्त आपली लाल मिरची जाते, बटाट्याचे केलेले काप जातात आणि त्याच्यामध्ये जातं मीठ. ही आहे आपली उपवासाची बटाट्याची चटणी. कुठल्याही प्रकारचे जास्तीचं काही न टाकता आपण बटाट्याची चटणीही बनवून घेऊ शकतो आणि ती आपण खाणार आहोत भगरीच्या धपाट्यांसोबत. आता याच्यासोबत तुम्ही मी जशी तुम्हाला बटेट भाकरी सांगितलेली उपवासाची, ती पण तुम्ही यूज करू शकता किंवा आता जे मी तुम्हाला भगरीचे दशम्या सांगणार आहे, थालीपीठ सांगणार आहे, ते सुद्धा तुम्ही याच्यासोबत खाऊ शकतात. तर आता ही भाजी मी शिजण्यासाठी झाकण लावून वाफेवर शिजण्यासाठी कुठल्याही प्रकारचं मी पाणी नाही टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. वाफेवरच सगळं मी मस्तपैकी हे शिजून देणार आहेत. वाफेवर बटाटे हे खूप सुंदर आणि सुरेख शिजतात आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. तुम्ही बघू शकतात बटाट्याची भाजी ही व्यवस्थित तयार झालेली आहे. मस्तपैकी तिला कलर पण आलेला आहे आणि एकसारखी शिजल्या गेलेली आहेत. हे बघ तुम्ही बघू शकतात बटाटे आपण थोडेसे दाबून बघितलेले आहेत उलटणीच्या साहाय्याने, तरी बटाटे हे व्यवस्थित शिजलेले आहेत. ही झालेली आहे तयार आपली बटाट्याची चटणी, बटाट्याची उपवासाची भाजी. त्यावर मस्तपैकी आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि ही खाण्यासाठी आपली बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे. मस्तपैकी उपवास करायचेत पण दणकावून खाऊन करायचेत. मी ह्या मताची आहे. ठीक आहे, आपण उपवास करतो आपल्या श्रद्धेने करतो, पण त्याच्यासाठी रेसिपी पण ह्या आपल्या छान असल्या पाहिजे. चवीनुसार मी याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट, जे की आमच्या घरात आवडतं म्हणून मी ॲड केलेलं आहे. तुम्ही नाही टाकलं तरीही चव खूप छानच असणार आहे. ते टाकायचं, हलवून घ्यायचं आणि आपली बटाट्याची भाजी ही रेडी. उपवासासाठी मस्तपैकी बटाट्याची चमचमीत भाजी. कोणी म्हणणार नाही की ही उपवासाची इतकी सुरेख भाजी आहे. बघू शकता तुम्ही, टेक्चरवरूनच तुम्हाला समजत असेल किती सुंदर अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. चला तर मग आपण पुढे बघूयात की उपवासाची आपण भगरीच्या दशम्या कशा बनवणार आहोत. चला तर मग बघूयात. भगरीच्या दशम्यांमध्ये मी व्हिडिओ शूट करायचा माझ्याकडनं राहिलेला, पण मी तुम्हाला सर्व रेसिपी सांगते की याच्यामध्ये आपण भगर ही भिजत घालायची आहे. एक वाटी जर आपण भगर घेतली तर त्या वाटीच्या तळापुरता आपण साबुदाणा घ्यायचा आणि ते सोबत एक ते दोन तासासाठी भिजत ठेवायचेत. त्याच्यानंतर भिजून झाल्यानंतर दळायच्या वेळेस आपण ते मिश्रण आणि त्याच्यासोबत थोडेसे शेंगदाणे टाकायचे आहेत दळायच्या वेळेस. आणि आपल्याला तिखट आवडत असेल तर आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरचीही टाकून घ्यायची आहे, जेणेकरून दळत असताना जेणेकरून ते थोडेसे तिखट पण लागतील आणि क्रिस्पी पण लागतील. आपण यामध्ये फक्त ॲड करणार आहोत थोडासा साबुदाणा, थोडीशी भगर, हिरवी मिरची आणि शेंगदाणे. हे सर्व मिक्सर मिक्स मिक्सरला काढून घ्यायचं आहे आणि ह्या पद्धतीने वाटण तयार करायचं आहे. याच्यामध्ये आपण आपल्या पद्धतीने घट्ट किंवा पातळ हे मिश्रण करू शकतो. आता मला पातळ मिश्रण लागत होतं, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये पाणी हे ॲड करून घेत आहे आणि पाणी ॲड करून झाल्यानंतर मी त्यामध्ये टाकणार आहेत मीठ. आपल्याला चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. दशमीचं पूर्ण मिश्रण तयार झाल्यानंतर आपण भगरीच्या दशम्या बनवण्यासाठी घेणार आहोत. पॅन घेतलेला आहे, नॉनस्टिक पॅन आहे, जो की आपण दशम्यांसाठी वापरणार आहोत. पॅनचा फ्लेम आपल्याला चेक करून घ्यायचा आहे, जेणेकरून जेव्हा आपण बॅटर टाकू तेव्हा ते जर जास्तच गरम असलं तर ते पॅनला चिटकतं. पॅनचा फ्लेम हा आपल्याला नेहमी हा मीडियम ठेवायचा आहे, जेणेकरून आपले डोसे हे व्यवस्थित क्रिस्पी होतील आणि एकसारखे निघतील. जास्त जर गरम झाला पॅन तर तुमची दशमी ही पॅनला चिटकणार आहेत. आता माझ्या पॅनचं टेम्परेचर हे व्यवस्थित होतं, त्याच्यामुळे मी लगेच दशम्या करायला ह्या घेतलेल्या आहेत. त्यांना मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूपसुद्धा लावू शकतात. आणि याच्यामध्ये आपण व्यवस्थित ह्या दशम्या पसरून घेत आहोत आणि जाड पातळ तुम्हाला जसं आवडेल तसे तुम्ही दशम्या ह्या बनवून घ्यायच्या आहेत. नॉनस्टिक पॅन आहे त्याच्यामुळे दशमी ही चिटकत नाही आणि व्यवस्थितरित्या मोकळी होते. ही आहे जाड दशमी, कारण की आमच्या घरामध्ये जाड दशम्या आवडतात, त्याच्यामुळे ह्या मी बनवून घेतलेल्या आहे. आणि जर तुम्हाला पातळ आणि क्रिस्पी बनवायच्या असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवायचं. पाणीचं प्रमाण वाढवल्यानंतर त्या दशम्या पातळ होतात. पातळ झाल्यानंतर त्या बरोबर बेक होत आल्यानंतर क्रिस्पी होतात. दोन्ही साईडने व्यवस्थितरित्या दशमी ही भाजून घ्यायची. तर आपण दुसरं पण एक पातळ मिश्रण करून करून बघूयात. हे बघा, मी हे पूर्णपणे पातळ बनवलेलं आणि जसं पसरेल तसं मी हे पसरवलेलं. हे मिश्रण पूर्णपणे पातळ आहे, त्याच्यामुळे ते पॅनवर सर्वत्र पसरत आहे, पण ते पूर्णपणे क्रिस्पी हा आपला भगरीचं थालीपीठ हे तयार होणार आहे. एक आपण क्रिस्पी प्लेन डोसा खातो त्याच पद्धतीने सेम हे आपलं मिश्रण आणि डोसा भगरीचा तो पण उपवासाचा हा तयार होणार आहे. तुम्ही बघू शकतात किती सुंदर असे त्याला जाळ्या पडलेल्या आहेत आणि ते निघताना पण तसंच निघतं. खूप क्रिस्पी आणि मस्तपैकी खायला पण एकदम कुरकुरीत लागतात आणि टेस्टी पण लागतात, कारण याच्यामध्ये आपण मस्त शेंगदाण्याचं कूट पण घातलेलं आहे आणि हिरवी मिरची पण घातलेली आहे आपल्या चवीनुसार. त्याच्यामुळे टेस्टला पण जबरदस्त लागतात आणि क्रिस्पी पण होतात. हे बघा, तुम्ही बघू शकता अलगद अलगद याने हे पूर्णपणे त्याच्या एजेस ह्या मोकळ्या होतात आणि जाळी जशी तशी सुरेख अशी जाळी राहते. काहीच मेहनत गर घ्यायची गरज नाही. ज्यांना जाड दशम्या आवडतात त्यांनी पीठ जास्तीचं घट्ट ठेवा, ज्यांना पातळ आवडतात त्यांनी पातळ करा. तशी पण दशमी ही बनून जाते.
बघू शकतात मस्तपैकी क्रिस्पी आपला उपवासाचा डोसा किंवा भगरीचे थालीपीठ किंवा दशमी मस्तपैकी तयार आहेत खाण्यासाठी. खूप सुंदर जाळीदार आणि सुरेख अशी दशमी तयार आहे. आपण बनवलेल्या दशम्या ह्या मी प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि त्यासोबतच मी घेणार आहेत आपण बनवलेली बटाट्याची चटणी. त्यालाच आपण बटाट्याचे काप किंवा बटाट्याचे चकल्या पण म्हणू शकतो. जे ते ज्याच्या त्याच्या एरियानुसार त्याला म्हणतात. जे आमच्याकडे म्हटलं जातं ते मी म्हणत आहेत आणि ते आपण मस्तपैकी काढून घेणार आहोत. ही आहे आपली झणझणीत मस्तपैकी बटाट्याची भाजी दशम्यांसोबत खाण्यासाठी रेडी. सुंदर असं टेक्चर, जाळीदार डोसा आणि मस्त झणझणीत अशी बटाट्याची भाजी. आपल्या घरगुती साहित्यामध्ये आपण बनवलेली ही एक रेसिपी आहे. अशाच घरगुती रेसिपी बघण्यासाठी नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.